होय, दगड का फेकती तसा? होय होय आराध्या, का फेकती दगड?
माझी
हा,
मज्जा
मज्जा वाटतीये, खूप मज्जा वाटतीये खरं. काय करते आता? टायली लय मोठी आहे का? किती मोठी आहे
भैया तो तोंड खाली चल, मला भीती वाटते पडायची.
का ग? कसली भीती वाटते पलायची?
आता उलटा झालाय.
उलट झालं, पडलो. चल चल, माझ्या माझ्याकडं चल.
चल. नको ये पडशील.
बर ये, हळूच या, हळूच हात धर.
सोड सोड.
हळूच ये. डायरेक्ट उतरणार होय? मार उडी. लागलं नाही ना? नाही ना लागलं? आता काय करते तू? ती ठेवायची लागत रे हाताला. आता काय करणार आहे?
आजी.
चल चला आजी वरती बघा.
आजी.
चल रडकी युट्यूबर काय करते?
चल बाई घरी आता.
ना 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 ना.
काय करायचं मग इथं?
ही बकत बकत मोबाईल द्या तुझा घरी.
तू काय करते इथे?
मग लगेच येते गवर घेऊन.
नको बाई, तू तुझ्यावर आलंय का गवत कापायचं? मी कापलंय की तिथं बघ, सगळं कापलंय मी काल. चल.
ए लाव दे लाव दे लाव दे. कुणाला पण द्यायचं ही गवत. तो आहे ना सगळं आपल्याला गवत ना.
हा चल मग. अगं असा खुंदळा करू नाही मग मला कापायला येईन का?
ना हा.
काय येईल? ओके बघ बटरफ्लाय. वाव, कोणता कलर आहे?
येलो.
कोणता कलर आहे बटरफ्लायचा?
येलो.
मी मला घ्यायची बटरफ्लाय का
ते सापडतच नाही. आणि त्या झेंडूच्या फुलाचा कलर
काला येलो
कोणता कलर आहे झेंडूच्या फुलांचा?
येलो
येलो. आणि हा कोणता आहे हा घासाचा कलर?
व्हाईट ग्रीन.
यस. आणि तुला शाळेत भाषण घेतलंय ना आराध्या?
हो हा
काय आहे ग भाषण तुझं?
आला दर. Hi guys,
मोठ्याने ऐका येत नाही, इकडं बघ.
hi guys, मला दादा डोंकर. My name is beautiful girl.
Tu beautiful girl आहे.
हा
आराध्याने पंधरा ऑगस्टला काय केलंय? भाषण घेतलंय ना बाई तू?
हा
स्टेजवर बोलणार तू? कसं बोलायला सांगितलंय मिसने तुला?
आणि मी दादा डोंकर.
अजून पुढे
My name is Aradhya Lonkar. एवढंच.
एवढंच
हा
कसं म्हणा?
Hi, my name is Aradhya Lonkar. I am beautiful girl. Hello, fan hours.
आराध्याने भाषण घेतलंय छान. आमच्या आराध्याचे भाषण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या आराध्याचं भाषण ऐकायला सगळ्यांनी आराध्याच्या स्कूलमध्ये या.
Yeah.
कधी आहे तुझं भाषण?
Fine
पंधरा ऑगस्टला का? बर. सगळ्यांना बोलवलं ना?
हा
या मग सगळ्यांना माझं भाषण ऐकायला
हा बनवलंय ना मग.
बोलवलं.
हो.
कोण कोण येणार आहे तुझं भाषण ऐकायला?
आणि माझे फ्रेंड हा दादू, अजून ती लावंश, ती शिंदो मामाची पोरं, अजून ती मॅडम आजी, अजून मी, मम्मी आणि तिची आजी, तिची मम्मी.
अजून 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 हा अजून अजून
हा हा नेऊ ना मग पप्पाला पप्पाला
हा कोण? तुझे पप्पा मम्मी पण येणार ना? बाई याला नाहीच का तुझं भाषण ऐकायला?
हो नेऊ ना मग.
या बर का सगळेजण आमच्या आराध्याचं भाषण ऐकायला. आमच्या आराध्या छान छान पंधरा ऑगस्टला भाषण करणार आहे.
मी मी झेंडा घेऊन उभा राहिला ना असं. हाय गाईस, अरे आला तर दादा my miss, bye bye. माझं भाषण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अशी अशी गवत टुकटू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.